शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra चॅनल. मंडळी तुम्ही इकडे बघू शकताय तर सत्तावीस म्हशीचा गोठा आहे. मी आता परभणीमध्ये आहे. आता हा गोट्यात गोट्याला जोडून एक व्यवसाय त्यांनी केला आहे, ते म्हणजे गांडूळ खतचा प्लांट आहे. तर आपण इकडे बघण्यासाठी आलोय, तर तुम्ही बघा तर त्यांचे जे ओनर आहेत ते आहेत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर आम्हाला गांडूळ खताचा जो प्लांट आहे तो दाखवा आणि कसं काय आयडिया आली करायची हे पण सांगा.
गांडूळ खताची आयडिया म्हणजे आमच्याकडं दूध व्यवसायाला म्हशी होत्या, यांचं शेण खूप हे होतं आणि भविष्यात सेंद्रिय शेती करणं काळाची गरज आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आम्ही काय विचार केला की बाबा गा ह्याच्यापासून गांडूळ खत जर तयार केला तर आपल्याला चार पैसे बी होतात आणि शेतीचंही उत्पन्न वाढन.
हम्म. हम्म. बर.
आणि शेणखत शेतीत टाकल्यानंतर त्याला कुजायला हे करायला खूप वेळ लागतो. गांडूळ खत तुम्ही डायरेक्ट टाकला, डायरेक्ट ते लगेच लगेच काम करायला सुरू करतो.
बर, टोटल आता किती बेड आहेत?
आता माझ्याकडे वीस बेड आहेत आता सध्या लावलेले आणि मोकळे काही आहे.
हम्म. बर, आता हे गांडूळ खत प्लांट टाकून किती दिवस झालं?
हां, मग हे सतरामध्ये टाकला, दोन हजार सतरामध्ये गांडूळ खताचा प्लॅन टाकला.
बर. हम्म.
सतरापासून आपले हे बेडसुद्धा तशाला तसेच आहेत, खराब झाले नाही.
हम्म. हम्म.
कुठं कुठं जाळ्या वगैरे फाटल्या आणि हे मध्ये गांडूळ कल्चर वगैरे गांडूळे असतात त्याच्यामध्ये असे.
हम्म. हम्म.
ज्ञानेश्वर विश्वनाथ शिंदे, राहणार उमरा, तालुका पालम, जिल्हा परभणी.
हम्म. हम्म. हम्म.
मोबाईल नंबर माझा एक्क्याण्णव तीस झिरो सात सत्तर पंचवीस.
बर, आता हा जो गांडूळ खताचा तुम्ही प्लांट केलेला आहे तो तुम्ही जुना आहे, तर हे सुरुवातीला गांडूळ कुठून आणलं मग त्यात?
सुरुवातीला आम्ही विद्यापीठमधून गांडूळ आणले, परभणी विद्यापीठमधून गांडूळ आणले आणि ह्याच्यामध्ये सोडे.
हम्म.
सुरुवातीला पन्नास किलो गांडूळ आणली होती आम्ही आणि आतापर्यंत आम्ही कमीत कमी दहा ते वीस क्विंटल गांडूळ कल्चर विकले, खत सोडून.
बर. कल्चर ते कुठं तयार केलं तुम्ही मग?
हां, पण आमच्याकडंच.
हम्म.
आता आपण ह्या बेडमध्ये पाच किलो जर कल्चर गांडूळ सोडले तर दोन महिन्यामध्ये दहा किलो होतात.
हम्म. ओके.
दहा ते पंधरा किलो आपण जर सोय चांगली ठेवली तर दहा ते पंधरा किलो, पाच किलोचे पंधरा किलो होतात.
हम्म. बर. आता हे बेड तुम्ही भरताना काय काय टाकतात सुरुवातीला? काय काय?
सुरुवातीला आम्ही ह्याच्यात भुसा टाकतो, कचरा म्हणजे म्हशीच्या पुढचं एस्टेज,
हम्म. हम्म. गव्हाचा भुसा वगैरे. हम्म.
गव्हाचा असो कुट्टीचा असो भुसा.
हम्म. हम्म.
पहिला एक लेअर झाला, नंतर शेण भरून घ्यायचं.
हम्म. हम्म.
शेण भरल्याच्या नंतर आणखीन ते इंडोच्या लेवलला आणखीन एक वेळेस कचऱ्याचा लेअर घ्यायचा, चार इंची चार इंची कचऱ्याचा लेअर घ्यायचा आणि त्याच्यानंतर वर शेण टाकायचं.
हम्म. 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 हम्म.
शेण टाकल्यानंतर हे दोन ते अडीच महिन्यामध्ये एका बेडपासून आपल्याला दहा क्विंटल गांडूळ खत, प्युअर खत निघतो.
हम्म. आणि त्यात किती कल्चर सोडता?
कल्चर सुरुवातीला आम्ही पाच किलो सोडतो ते एका ह्याच्यात, पाच किलो.
पाच किलो. हम्म.
आणि ज्यावेळेस आम्ही शेवट काढतो त्यावेळेस आम्हाला पंधरा किलो मिळतात.
बर, मग आता ते तयार झालेला जो खत आहे तो कसा विकता तुम्ही नेमकं?
तयार झालेला खत हे असा असा चहापत्तीसारखा असतो.
हम्म.
हे खत आम्ही एक हजार रुपये क्विंटल विकतो,
एक हजार क्विंटल बर, आणि
क्विंटल क्विंटल.
इथं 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 नाही, त्याच्यामध्ये गांडूळ नसतात पण अंडे असतात.
हा कुठं विक्री केला जातो? ह्यात गांडूळ असतात का? बर.
ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात अंडे असतात. आपण जर हे शेतीत पेरलं की तुम्हाला वीस दिवसाच्या नंतर आपल्यामध्ये आपल्याला गांडूळ निघतात.
हम्म.
हो काय आता खत आहे ह्याच्यात गांडूळ आहेत काय ह्या.
हम्म. आता हे जे गांडूळ खत आहे तुम्ही सगळं, आता स्टेप कशी कशी काय?
हम्म आता स्टेपाचे आम्ही काय करतो, सुरुवातीला गांडूळ ख कचरा टाकला, त्याच्यानंतर शेण टाकलं, पुन्हा कचरा घेतला, शेण घेतलं.
हम्म. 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 किती दिवसात तयार होतं ती?
हे दोन महिने, दोन ते अडीच महिन्यामध्ये एक बेड पूर्ण रिकामा होतो.
आणि एका बेडमध्ये साधारणपणे किती ट- किलो हा खत तयार होतो
दहा क्विंटल, एक टन, एक टन खत तयार एका बेडमध्ये.
एका बेडमध्ये? ओके. आणि
एक टन खत निघतो आणि पंधरा किलो कल्चर निघतात. ज्या शेतकऱ्याकडे जनावर आहे, म्हैस आहेत, गाय आहेत, त्यानं तर बिलकुल गांडूळ खत अगोदर करायला पाहिजे.
हम्म.
कारण का पूर्ण तुमचा खुराक आहे, त्या गांडूळ खताच्या पैशावर तुमचा खुराक निघणार आहे, गडी निघणार आहे, सगळं काय निघणार आहे.
हम्म.
नुसतं शेण विकून पैसे होणार नाहीत.
हम्म.
एक ट्रॉली शेण तुमचं तीन ते चार हजारला जाईल, तर इथं एक ट्रॉली शेणापासून सोळा हजार रुपये होतात.
हम्म. हम्म.
एक ट्रॉली शेणापासून सोळा हजार रुपये होतात आणि त्या सो त्याच्यामध्ये कल्चर आपल्याला वीस किलो एक्स्ट्रा भेटतात, म्हणजे तीनशे रुपये किलो कल्चर आहे, तर सहा हजार रुपयाचे कल्चर भेटतात.
हम्म. हम्म.
कल्चरला खूप मागणी आहे आणि गांडूळ खताला तर एवढी मागणी आहे की आम्ही शंभर क्विंटलचं गिऱ्हाईक सोडून दिलं.
हम्म. हा हा. म्हणजे शेण कमी असल्यामुळं.
शेण नाही, शेण कमी असल्यामुळं आणि छोटा प्लॅन्ट आहे आपला, हे
हम्म.
दुसऱ्याला वाटत असेल मोठा, पण खरं खरं छोटा आहे.
हम्म. हम्म.
इथं आम्हाला चाळीस बेडचं करायचं आहे. आता हे लोखंडी मारलेलं आहे, ह्याच्यावर पत्रा मारणे, साईडला पत्रा मारणे, तिकडं दहा बेड आणि त्या साईडला दहा बेड, असे दुसरे वीस बेड वाढवायचे.
हम्म. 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 ओके. अ, गांडूळ खताचा काय फायदा तुम्हाला जाणवला का तुमच्या शेतामध्ये?
गांडूळ खताचा एक नंबर फायदा. गांडूळ खत जर टाकला तुमच्या हळदीला असो, फळबागेला असो, तुमची तुती, तुतीला तर गांडूळ खताशी तुती येतच नाही, रासायनिकवर येतच नाही.
हम्म. हम्म.
तुमच्या केळीला असो, ऊसाला असो, सगळ्याच पिकाला एक नंबर खत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यासोबत तुम्ही डी ए पी दहा सव्वीस वापरू शकता सुरुवातीला दोन तीन वर्षे, नंतर ते कमी कमी केलं तरी चालतंय, नंतर प्युअर गांडूळ खतावर चालूच होतं.
हम्म. हम्म. ओके. शेवटचा काय सल्ला?
शेवटचा एकच माझा सल्ला राहील की ज्या शेतकऱ्याकडे दूध व्यवसाय आहे त्याने गांडूळ खत जोड व्यवसाय करायलाच पाहिजे.
हम्म. धंदा. बरोबर.
आणि ज्या व्यक्तीला अनुभव म्हणून कोणी बी आता कापूस लावतात, त्या कापूस लावणाऱ्या शेतकऱ्यांना एकरी तीन क्विंटल गांडूळ खत टाकायचा आणि रासायनिकवर एकर एकर एक एकर रासायनिक, एक एकर सेंद्रिय, त्याच्यात आणि ह्याच्यात किती फरक बसतो हे बघायचं.
हम्म. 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 तर किती बसेल?
एका एकरमध्ये पाच क्विंटल कापास जास्त होतं त्याला.
तर शेतकरी मित्रांनो, अ, ह्याने जी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.